पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत रविवारी विविध कार्यक्रमांचे आयोजन. जिल्हा माहिती कार्यालयाची माहिती. राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सकाळी 10 वाजता अकोला विमानतळावर त्यांचे आगमन होणार आहे. तर सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे भेट देणार आहेत. सकाळी 11 वाजता शिवार फेरी व थेट पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमास उपस्थिती राहणार आहे. तर दुपारी 1 वाजता माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देणार आहेत. दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी बेघर निवारा व घनकचरा व्यवस्थापन कार्यक्रमाला उपस्थिती राहणार आहे. दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी शासकीय विश्रामगृह येथे थांबणार आहेत. तर दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे अतिवृष्टी, पीक विमा, पीक कर्ज आदींबाबत आढावा बैठकीत उपस्थित राहणार आहेत. दुपारी 4 वाजता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण युवा कौशल्य प्रशिक्षण, अन्नपूर्णा वयोश्री, तीर्थदर्शन, बळीराजा सवलत व इतर योजनांचा आढावा घेणार आहेत. सायंकाळी 5 वाजता विविध शासकीय विभागांचा आढावा घेणार आहेत. सोयीनुसार शासकीय विश्रामगृह येथे मुक्काम करणार आहेत. तर दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता विमानाने मुंबईकडे प्रयाण करणार आहेत, अशी माहिती दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हा माहिती कार्यालयातून प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्राप्त झाली आहे.